नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इशारा पातळी ओलांडून पंचगंगेची वाटचाल धोका पातळीकडं. राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा साडे एक्केचाळीस फुटांवर. राधानगरीतून पंधराशे क्युसेकनं विसर्ग, जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरण नव्वद टक्के भरलं. पावसाचा जोर कायम राहिला तर पुढील छत्तीस तासात धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता. काळम्मावाडी धरणात सहासष्ट टक्के पाणीसाठा, अद्याप पाणी विसर्ग नाही. एन डी ए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर. पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख कोटी तर शेतीसाठी दीड लाख कोटी रुपयांची तरतूद. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकरी चळवळीचा घात केला. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग यशस्वी होणार नाही, रघुनाथदादा पाटील यांची प्रतिक्रिया. आणि इचलकरंजीतील नदीवेस नाका इथं घरफोडी करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली अटक. बावीस तोळ्यांचे दागिने आणि साहित्य असा तेरा लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त.